नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. तर ही matki मी आधी भिजत टाकली होती सात ते आठ तास पाण्यात, नंतर ती दिवस रात्रभर पाण्यात भिजवली आणि मग नंतर एक दिवस मोड आणले त्याला. आता ही मोड आलेली matki matki तुम्ही पाहू शकता किती छान अशी मोड आलेली आहे तिला. तर भिजत घालताना काही मी दाखवली नाही तुम्हाला, पण आता हे मोड छान आलेत. मी ही धुवून चाळणीमध्ये ठेवलेली आहे. तर आता आपण याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे. आपण काही जास्त साहित्य त्याला वापरणार नाही. खोबरं घेतलेलं आहे मी, लसूण घेतलेला आहे, लाल तिखट आपण आवडीप्रमाणे घालणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे मी. एवढं साहित्य आपल्याला वापरायचं आहे. थोडीशी हळद वापरायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ. एवढ्या साहित्यात तुम्ही बघा मटकीची भाजी अशी चवीला अप्रतिम होते. तर आता आपण रेसिपी बघूया. आता हे लसूण खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेते. आता मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी पहिल्यांदा तेल घालून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता तेल घालून झालेलं आहे आपलं. आता तेल आपलं छान असं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी घालून घेणार आहोत. पहिल्यांदा मोहरी घालून घेणार आहोत थोडीशी. तर आपली मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण थोडंसं जिरं घालून घेणार आहोत आपण. आता आपली जिरं आणि मोहरी घालून झालेली आहे. आता आपण लाल तिखट घालून घेणार आहोत चवीप्रमाणे. तर आता आपलं लाल तिखट घालून झालेलं आहे. आता आपण जे लसूण खोबरं बारीक करून घेतलं ते लसूण खोबरं आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आता आपलं लसूण खोबरं घालून झालेलं आहे. छान असं आपलं परतून हे झालेलं आहे. पण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया आणि थोडासा हिंग घालून घेऊया. आता आपलं घालून झालेलं आहे. आता मी काही एवढी matki घालणार नाही, त्याच्यातली अर्धीच मटकीचा वापर करणार आहे मी त्याच्यामध्ये. तर आता आपण त्याच्यामध्ये लगेच matki घालून घेणार आहोत. तर ही matki मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. तर आता आपण matki घालून घेतलेली आहे. आता आपल्याला matki व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये. मी काही काळं तिखट वगैरे वापरले नाही, नाही फक्त लाल मिरची पावडरचाच वापर करून मी आज तुम्हाला मटकीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर ही मटकीची भाजी खायलाही खूप छान लागते.
आता आपली matki छान अशी परतून झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. थंड पाणी घालायचं नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजीला खूप अशी छान चव येते. त्याच्यामुळे आता मी गरम पाणी घालून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. तुम्हाला जेवढी भाजी हवी असेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर आता माझं पाणी घालून झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. आवडीप्रमाणे आपल्याला, तुम्हाला जास्त दाटसर भाजी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त कूट वापरू शकता, कमी दाटसर पाहिजे असतील तर कमी वापरू शकता. तर मी इथे तीन ते चार चमचे कूट घालून घेतलेला आहे. आता भाजी छान अशी उकळी आल्यानंतर आपण त्याला मीठ घालून घेणार आहोत. आणि दहा ते पंधरा मिनटं, दहा मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आपण. त्या भाजीला उकळी यायला लागलेली आहे. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर आता आपण भाजीवरचं झाकण काढून पाहूया. तर आपली भाजी छान अशी उकळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊया. तर आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. आणि आता वरून आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अंगापुरता रस्सा. भाजी खूप अशी खायला छान लागते. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. उकळत्या भाजीमध्ये कोथिंबीर घातली की भाजीची चव अजून छान लागते खायला आपल्याला. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर मी गॅस बंद करते. आता आपण भाजी खाण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान अशी झालेली आहे. छान अशी आपली matki शिजलेली आहे. matki छान शिजली की भाजी पण खूप अशी टेस्टी लागते. आपली छान अशी मोड आलेली मटकीची पातळ रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर आता पो आपण याची रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या मटकीच्या भाजीची डिश रेडी झालेली आहे. भाकरी, चपाती, कांदा, लिंबू, टोमॅटो याच्याबरोबर तुम्ही खाऊन बघा मटकीची भाजी. भात असेल तर अगदी छान. तर तुम्ही अशा प्रकारे मटकीची भाजी बनवा आणि खाऊन बघा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.